भारतात ना एक असं प्रसिद्ध शक्तिपीठ आहे जिथे देवीची कोणतीही मूर्ती नाही, तरीही त्याला सर्वात शक्तिशाली मानलं जातं. ही कल्पनाच थोडी चक्रावून टाकणारी आहे की नाही?
बरोबर, कारण आपल्या मनात मंदिर म्हटलं की एक मूर्ती, एक प्रतिमा येतेच.
अगदी.
आणि हीच गोष्ट त्या जागेला इतकी खास बनवते. ती आपल्याला मूर्तीपूजेच्या पलीकडे जाऊन शक्तीच्या मूळ संकल्पनेबद्दल विचार करायला लावते.
हो, आणि आज आपण अशाच एका गूढ आणि अत्यंत महत्वाच्या जागेबद्दल बोलणार आहोत.
असममधील गुवाहाटी येथील कामाख्या शक्तिपीठ.
बरोबर. आपल्याकडे जे स्रोत आहेत ते या जागेची पौराणिक कथा, तिथली अनोखी पूजा पद्धती आणि तिचं तांत्रिक महत्त्व यावर प्रकाश टाकतात.
आणि आपलं ध्येय हेच आहे की या सगळ्या माहितीच्या आधारे कामाख्याला महापीठ का म्हणतात हे समजून घ्यायचं.
आणि हे समजून घेताना काही महत्वाचे प्रश्न आहेत.
जसं की देवी सतीच्या कोणत्या भागामुळे हे स्थान इतकं महत्वाचं बनलं?
मूर्ती नसताना गर्भगृहात नक्की कशाची पूजा होते?
आणि तो जगप्रसिद्ध अंबुबाची मेळा, तो नक्की काय आहे? चला या सगळ्याचा शोध घेऊया.
ठीक आहे, तर मग सुरुवात अगदी मुळापासून करूया. हे स्थान इतकं महत्वाचं का आहे? याच्या निर्मितीची कथा काय सांगते?
तर आपल्या स्रोतांमध्ये देवी सतीच्या आत्मदहनाची आणि मग भगवान शंकराच्या तांडवाची प्रसिद्ध कथा आहे.
हो.
त्याच कथेत कामाख्याचं मूळ आहे. जेव्हा भगवान विष्णूंनी सुदर्शन चक्राने सतीच्या शरीराचे 51 तुकडे केले, ते तुकडे पृथ्वीवर जिथे जिथे पडले तिथे शक्तिपीठांची स्थापना झाली.
आणि या कथेनुसार देवी सतीचा योनिभाग तो नीलाचल पर्वतावर पडला.
अगदी बरोबर. आणि इथेच या स्थानाचं सगळं महत्त्व दडलेलं आहे.
योनिभाग म्हणजे जीवनाच्या निर्मितीचा, सृजनाचा मूळ स्रोत.
हो.
याचा अर्थ इतर शक्तिपीठांमध्ये देवीच्या शरीराचे इतर अवयव आहेत, पण इथे तर थेट थेट उत्पत्तीचं केंद्र आहे.
अगदी अचूक. आणि यामुळेच या स्थानाला सर्व शक्तिपीठांमध्ये महापीठ किंवा सर्वश्रेष्ठ मानलं जातं.
अच्छा.
योनी हे केवळ एक शारीरिक अवयव नाही, तर ते सृजनशीलतेचं, निर्मितीच्या ऊर्जेचं आणि संपूर्ण निसर्गाच्या जीवनचक्राचं प्रतीक आहे.
आणि म्हणूनच देवीला इथे kamakhya म्हणतात, म्हणजे सर्व इच्छा पूर्ण करणारी.
बरोबर.
हे खूपच रंजक आहे. म्हणजे या जागेची मूळ संकल्पनाच निर्मिती आणि सृजनाशी जोडलेली आहे.
हो.
आणि हीच गोष्ट आपल्याला मंदिरातल्या सर्वात मोठ्या रहस्याकडे घेऊन जाते. गर्भगृहात मूर्ती नाही, मग तिथे नक्की काय आहे?
हो, आणि हेच या मंदिराचं सर्वात मोठं वैशिष्ट्य आहे.
आपण मंदिरात जातो तेव्हा देवीचं सुंदर रूप, तिची मूर्ती डोळ्यासमोर येते. पण कामाख्याच्या गर्भगृहात गेल्यावर आपल्याला पूर्णपणे वेगळा अनुभव येतो.
तिथे काय आहे मग? म्हणजे पूजा कशाची केली जाते?
तिथे पूजा केली जाते स्वयंभू योनिकुंडाची.
योनिकुंड?
हो, ही एक नैसर्गिक शिळा आहे ज्याचा आकार योनीसारखा आहे. आणि सगळ्यात आश्चर्याची गोष्ट म्हणजे या कुंडातून जमिनीखालून सतत पाण्याचा प्रवाह वाहत असतो.
अरे वा, तो कधीही थांबत नाही. हे पाणीच देवीचं रूप मानलं जातं आणि तेच भक्तांना तीर्थ म्हणून दिलं जातं.
एक मिनिट थांबा, म्हणजे इथे प्रतिकात्मक पूजा नाहीये?
नाही.
म्हणजे आपण मूर्तीला देवीचं प्रतीक मानतो, पण इथे तर थेट त्या नैसर्गिक स्रोताचीच पूजा होते, जो जीवनाच्या उगमाचं प्रतीक आहे.
अगदी. हा खूप मोठा फरक आहे.
हो ना.
हे मंदिर आपल्याला प्रतीकांच्या पलीकडे घेऊन जातं. इथे तुम्ही थेट त्या ऊर्जेशी जोडले जाता जी संपूर्ण सृष्टीला जन्म देते.
इथे निसर्गच देव आहे.
आणि त्यासाठी कोणत्याही मानवनिर्मित प्रतिमेची गरज नाही.
बरोबर.
आणि या नैसर्गिक चक्राचा सन्मान करणारी एक मोठी परंपरा म्हणजे अंबुबाची मेळा.
स्रोतांमधला हा भाग वाचताना खरंच अंगावर काटा येतो.
हो, कारण हीच गोष्ट कामाख्याला भारतातल्या इतर हजारो मंदिरांपेक्षा पूर्णपणे वेगळं ठरवते.
काय आहे नक्की आहे?
असं म्हणतात की वर्षातून एकदा देवी ऋतुमती होते. हो, तिला मासिक पाळी येते अशी श्रद्धा आहे. आणि ज्या समाजात या विषयाला अनेकदा अपवित्र किंवा निषिद्ध मानलं जातं, तिथे कामाख्यामध्ये त्याचा उत्सव साजरा केला जातो.
उत्सव?
हो, उत्सव. ही एक प्रचंड क्रांतिकारी गोष्ट आहे.
ही परंपरा सामाजिक नियमांना पूर्णपणे उलटं करते.
नक्कीच. मग या काळात काय होतं? मंदिर बंद असतं असं मी वाचलं.
हो, दरवर्षी जून महिन्यात साधारणपणे 3 दिवसांसाठी मंदिराचे दरवाजे पूर्णपणे बंद केले जातात.
अच्छा.
अशी श्रद्धा आहे की या काळात देवी विश्रांती घेत असते आणि पृथ्वी सुपीक होण्याच्या प्रक्रियेतून जात असते.
म्हणजे या काळात कोणतीही पूजा, दर्शन काहीच होत नाही?
काही नाही. इतकंच नाही तर मंदिराच्या आसपासच्या परिसरात शेतीची कामं जसं की नांगरणी किंवा खोदकामसुद्धा केलं जात नाही.
अरे बापरे, निसर्गाच्या या चक्राचा पूर्ण सन्मान केला जातो.
आणि मग चौथ्या दिवशी जेव्हा मंदिर उघडतं?
चौथ्या दिवशी मोठ्या उत्साहात मंदिराचे दरवाजे उघडले जातात. देवीला स्नान घालून नवीन वस्त्र परिधान करून तिची महापूजा केली जाते.
आणि मग प्रसाद.
हो, आणि त्यानंतर भक्तांना प्रसाद म्हणून एक खास गोष्ट दिली जाते. एक छोटं लाल रंगाचं कापड, ज्याला अंबुबाची वस्त्र म्हणतात.
हो. आणि असं मानलं जातं की
हो, असं मानलं जातं की हे वस्त्र देवीच्या मासिक धर्माच्या रक्ताने भिजलेलं असतं.
म्हणजे मंदिरातील सर्वात पवित्र प्रसाद हा मासिक पाळीचं प्रतीक आहे.
बरोबर.
ज्या विषयावर आजही लोक उघडपणे बोलायला लाजतात, तो विषय इथे श्रद्धेच्या केंद्रस्थानी आहे.
हो.
हे अविश्वसनीय आहे.
आणि ते लाल वस्त्र मिळवण्यासाठी लाखो भाविक पुरुष आणि स्त्रिया तासनतास रांगेत उभे असतात.
त्यांच्यासाठी ते केवळ कापड नाही, तर देवीच्या सृजनशक्तीचा आशीर्वाद आहे.
ही श्रद्धा सामाजिक रूढींपेक्षा कितीतरी पटीने मोठी आहे.
नक्कीच. ती स्त्रीत्वाचा आणि तिच्यातील निर्मितीच्या शक्तीचा सर्वोच्च सन्मान करते.
आणि ही जी निर्मितीची शक्ती आहे तिचा संबंध थेट तंत्रसाधनेशी जोडला जातो, बरोबर?
अगदी.
स्रोतांमध्ये स्पष्टपणे म्हटलं आहे की हा मेळा जगभरातील तांत्रिक साधकांसाठी कुंभमेळ्यासारखा आहे.
हो.
तंत्र हा शब्द ऐकला की आपल्या डोळ्यासमोर काहीतरी गूढ आणि भीतीदायक चित्र उभं राहतं.
हो, तसं होतं.
पण कामाख्याच्या संदर्भात तंत्र म्हणजे नेमकं काय?
खूप चांगला प्रश्न आहे. बघ, तंत्र म्हणजे केवळ जादूटोणा किंवा काहीतरी गूढ नाही.
अच्छा.
तंत्रमार्ग हा मुळात शक्ती म्हणजेच दिव्य स्त्री ऊर्जेच्या उपासनेचा मार्ग आहे.
ओके.
आणि ज्या गोष्टींना सामान्य समाज अपवित्र किंवा त्याज्य मानतो, उदाहरणार्थ मासिक धर्म किंवा लैंगिकता, त्याच गोष्टींमध्ये तंत्रसाधक ऊर्जेचा सर्वात मोठा स्रोत पाहतात.
अच्छा, म्हणजे जे काही नैसर्गिक आहे ते पवित्र आहे, हा तंत्राचा मूळ विचार आहे.
अगदी बरोबर. आणि म्हणूनच कामाख्या हे तांत्रिकांसाठी सर्वोच्च स्थान आहे.
कारण तिथे
कारण इथे योनी आणि रज म्हणजेच मासिक धर्म यांची थेट पूजा होते. ही त्यांच्यासाठी सृजनाची सर्वात मोठी ऊर्जा आहे.
म्हणून अंबुबाची मेळ्याच्या काळात तिथे इतके तांत्रिक येतात.
हो, देशभरातून अगदी तिबेट आणि नेपाळमधूनही मोठे तांत्रिक, साधू, अघोरी इथे येतात आणि आपापली गूढ साधना करतात.
सिद्धी प्राप्त करण्यासाठी.
हो, त्यांच्यासाठी हे सिद्धी प्राप्त करण्याचं जणू एक पॉवर स्टेशन आहे.
या ऊर्जेचा आणि तांत्रिक साधनेचा संबंध मंदिराच्या रचनेतही दिसतो, नाही का?
हो, नक्कीच.
कारण कामाख्या हे फक्त एका देवीचं मंदिर नाहीये. इथे देवीच्या 10 वेगवेगळ्या रूपांची म्हणजेच दशमहाविद्यांची मंदिरं आहेत.
बरोबर. आणि हे या जागेचं तांत्रिक महत्त्व आणखी वाढवतं. इथे केवळ कामाख्या देवी नाही, तर तिच्या दशमहाविद्या म्हणजे 10 दिव्य ज्ञानरूप उपस्थित आहेत.
यामध्ये त्रिपुर सुंदरीसारख्या सौम्य रूपांपासून ते छिन्नमस्ता.
हो, जिने स्वतःचं मस्तक छाटलेलं आहे, किंवा धुमावती, जे विधवेचं आणि अलक्ष्मीचं रूप आहे.
हो.
कारण त्यांची साधना अत्यंत कठीण आणि धाडसाची मानली जाते. पण दशमहाविद्यांची उपस्थिती हे सांगते की कामाख्या हे केवळ सौम्य निर्मितीचं केंद्र नाही.
अच्छा.
हे जीवनाच्या प्रत्येक पैलूला सामोरं जाण्याचं केंद्र आहे. मग ते सुंदर असो वा भयावह, उजेडातलं असो वा अंधारातलं.
आणि तंत्रसाधक इथे येऊन या सर्व शक्तींना जागृत करण्याचा प्रयत्न करतात.
बरोबर. त्यावर नियंत्रण मिळवण्याचा प्रयत्न करतात.
म्हणजे इथे येणारे लोक केवळ सामान्य इच्छा आकांक्षा घेऊन येत नाहीत.
नाही. स्रोतांनुसार संतानप्राप्तीसारख्या सामान्य इच्छांपासून ते शत्रूंवर विजय मिळवणं किंवा आध्यात्मिक सिद्धी प्राप्त करण्यासारख्या मोठ्या गोष्टींसाठी लोक इथे येतात.
हे केवळ श्रद्धेचं नाही, तर शक्ती मिळवण्याचं केंद्र आहे.
अगदी.
त्यामुळे इथे येणाऱ्या प्रत्येकाचा उद्देश वेगळा असतो. कुणी भक्त म्हणून येतो तर कुणी साधक म्हणून.
आणि या सगळ्या गूढ आणि शक्तिशाली वातावरणासोबतच मंदिराची वास्तुकला आणि तिथला परिसरही खूप सुंदर आहे.
हो, नीलाचल टेकडीवर वसलेलं हे मंदिर आहे, ज्याचा रंग लाल आहे.
लाल रंग, जो स्वतःच शक्ती आणि ऊर्जेचं प्रतीक आहे.
बरोबर. आणि मंदिराचा घुमट मधमाशांच्या पोळ्यासारखा दिसतो, जो बंगालच्या वास्तुशैलीचा नमुना आहे.
आणि आजूबाजूला हिरव्यागार टेकड्या आणि ब्रह्मपुत्रा नदी.
हो, ते नैसर्गिक सौंदर्य तिथल्या आध्यात्मिक वातावरणात आणखी भर घालतं. तिथे पोचल्यावर एक वेगळीच शांतता आणि गूढ ऊर्जा जाणवते, असं अनेक जण सांगतात.
तर मग या सगळ्या माहितीला एकत्र जोडून पाहिलं तर काय दिसतं? कामाख्या हे केवळ एक मंदिर नाही.
नाही, अजिबात नाही.
ते शक्ती उपासनेचं एक जिवंत केंद्र आहे. एक अशी जागा जिथे मूर्तीऐवजी निसर्गाच्या योनीरूपी स्रोताची पूजा होते.
बरोबर. एक अशी जागा जिथे स्त्रीत्वाच्या आणि सृजनशीलतेच्या सर्वात नैसर्गिक प्रक्रियेचा, मासिक पाळीचा उत्सव साजरा केला जातो.
तिला अपवित्र न मानता शक्तीचं मूळ मानलं जातं.
हो, आणि एक अशी जागा जी दशमहाविद्यांच्या उपस्थितीमुळे तंत्रसाधनेचा जगातलं सर्वात मोठं केंद्र बनली आहे.
या सगळ्या गोष्टी मिळून कामाख्याला एक अद्वितीय ओळख देतात. ही एक विचारसरणी आहे.
नक्कीच. जर आपण याकडे मोठ्या दृष्टिकोनातून पाहिलं तर ही जागा निसर्ग, मानवी शरीर आणि वैश्विक ऊर्जा यांच्यातील अटूट नात्याचा सन्मान करते. आजच्या जगात जिथे आपण निसर्गापासून आणि आपल्या शरीराच्या नैसर्गिक चक्रांपासून दूर जात आहोत, तिथे हजारो वर्षांपासून ही परंपरा आपल्याला आठवण करून देते की खरी शक्ती निसर्गात आणि स्वतःच्या अस्तित्वातच आहे.
जे नैसर्गिक आहे ते कधीही अपवित्र असू शकत नाही.
अगदी.
आपल्या स्रोतांमध्ये कामाख्या देवीचा एक ध्येयमंत्र दिला आहे, कामाख्ये कामरूपिणे तंत्रसिद्धी प्रदायिनी.
हो.
या मंत्रात तिला स्पष्टपणे तंत्रसिद्धी देणारी असं म्हटलं आहे.
हो, हा मंत्र तिचा संपूर्ण सार सांगतो. ती इच्छा पूर्ण करणारी आहे, कामरूपिणी, आणि ती तंत्राची सिद्धी देणारी आहे, तंत्रसिद्धी प्रदायिनी.
या मंत्रावरूनच एक शेवटचा विचार मनात येतो, नाही का? की आजच्या आधुनिक वैज्ञानिक जगात जिथे प्रत्येक गोष्टीसाठी आपण तार्किक पुरावा शोधतो, तिथे कामाख्यासारखी जागा आपल्याला काय सांगते?
बरोबर.
म्हणजे अध्यात्म, मानवी शरीर आणि निसर्गातील ह्या गूढ शक्ती या सगळ्याकडे आजच्या काळात नेमकं कसं पाहू शकतो?